नमस्कार, माझं नाव Jyotsna. स्वागत आहे आपल्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे अप्पे. हे साबुदाणे मी घेतलेले आहेत, ते रात्रभर भिजवून घेतले आहेत साबुदाणे आणि त्याच्यामध्ये वरईचा भात घेतलेला आहे शिजवून आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि उकडलेले बटाटे बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत, त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. ते आता आपण सगळं एकजीव करणार आहोत. बटाटे, साबुदाणे, वरईचा भात आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण याच्यामध्ये आता घेणार आहोत हिरवी मिरची आणि जिरं. हे सगळं मिक्सरला आपण लावून घेऊयात. हिरवी मिरची आहे आणि जिरं हे जरासं जाडसरच मी ठेवलेलं आहे ते. बघा, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण केलेलं आहे, हे पण आपण आता याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. हिरवी मिरचीचा जरा हाताला त्रास होतो तर तुम्ही चमच्याने हे करू शकता. मी आता हे हातानेच केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही जास्त प्रमाण कमी प्रमाण ठेवू शकता. कोणाला ते शेंगदाण्याने ॲसिडिटी, पित्ताचा त्रास होतो, त्यामुळं तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता मी इथं जरासं चमच्याने ते स्मॅश करते, हाताने थोडंसं हिरव्या मिरचीने त्रास होतो म्हणून. आता मी आप्याचं भांडं घेते. आप आप्याच्या भांड्यामध्ये गॅसवर ठेवून ते जरा तापून घेते आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकूयात. तेल टाकल्याच्या नंतर जरासा गॅस मी कमी केला आहे आणि हे आप्पे मी गोल गोल आधी बनवून ठेवले होते, जेणेकरून ते प लवकर लवकर आपल्याला बनवायला बरं पडतं म्हणून. आता हे आप्पे आपण छान असे दोन्ही साईडनी लालसर होईपर्यंत आपण आता हे प भाजून घेऊयात. दोन्ही साईडनी छान असं भाजून वरती झाकण ठेवून ते वाफेवर जरा ते लवकर होतात म्हणून मी ते वरती डिश ठेवलेली आहेत. आणि दोन्ही साईडनी तुम्ही एकदम व्यवस्थित असं छान खरपूस असं फ्राय करून घेऊ शकता. बघा, पलटले पण जात आहेत आणि चिटकत अजिबात चिटकत नाही आहेत त्याला ते. याचं प्रमाण आपलं बरोबर झालेलं आहे सगळं. बटाटा, साबुदाणे आणि वरईचा भात. हिरवी मिरची तुमच्याकडे जर लहान मुलं असतील किंवा कसं काय, जर तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता माझ्याकडं लहान मुलं खाणारी आहेत आपली, त्यामुळं मी हिरव्या मिरचीचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. तिखटाचं प्रमाण माझं शक्यतो खूप कमी असतं, कारण मुलं खात नाहीत. हिरवी मिरची जरा थोडं जरी तिखट झालं तरी मग मुलं खात नाहीत. मग आपण एवढं बनवतो कोणासाठी? मुलांसाठी. मुलांनी पोट भरून खाल्लं म्हणजे बस झालं. चला तर आपले आप्पे बनवून तयार आहेत. आपण आता बनवूयात याच्याबरोबर आप्प्यांबरोबर खायला ओल्या नारळाची चटणी.
हे उपवासाचे असल्यामुळे याच्यामध्ये काय आपण जास्त ॲड नाही करणार. मी इथं ओलं नारळ खोबरं घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, शेंगदाणे घेतलेले आहेत, जिरं, आणखीन थोडीशी साखर. आता दही असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे दही नव्हतं त्यामुळं मी ते स्किप केलेलं आहे. हिरवी मिरची इथं पण मी थोडीशीच घेतलेली आहे, जास्त नाही तिखट बनवणार. अशा प्रकारे आपली हिरवी मिरचीची चटणी पण बनवून तयार आहे. उपवासाचे अप्पे आणि उपवासाची चटणी हे आपली रेडी आहे. आता मी इथं याला जिऱ्याची फोडणी देते. जिऱ्याचं फोडणी देऊन झाले की मग आपले आप्पे बनवून तयार आहेत खाण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. घरी तर मुलांना खूप आवडले, तुम्हाला आवडत आहेत का बघा कसे काय ते. दरवेळेस आपण खिचडी बनवतो साबुदाण्याची, त्यामुळे हे जरासे आप्पे काहीतरी वेगळे वाटतात त्यामुळं. चला तर मग बाय. आता आपल्याला अथर्व दाखवणार आहे टेस्ट करून कसं झालंय ते. बघू शकता तुम्ही कसं झालंय, आतून पण मस्त झालेलं आहे ते, सॉफ्ट सॉफ्ट. आणि कसं झालं अथर्व?
चांगलं.
तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.